सगळ्यांचे मेसेजेस येत आहेत, कॉल येत आहेत की खूप छान दिसते, प्रोमो खूप छान आहेत, खूप क्यूट दिसते, गोड दिसते, असे बऱ्याच जणांचे कॉम्प्लिमेंट खूप छान येत आहेत.
आय बाया चाफा मेलाय वाटतं. गीत तुझ्या बोलण्याचा, वारा संगत हालण्याचा, पाखरांशी बोलण्याचा, चालण्याचा चालण्याचा.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, indrayani या नव्या कोऱ्या मालिकेच्या प्रमोशनसाठी आम्ही सगळे पुण्यात आलो आहोत आणि माझ्यासोबत आहे तुम्हाला सगळ्यांची लाडकी indrayani म्हणजेच सांची. सांची, कशी आहेस?
मस्त आहे.
बरं, तुझ्या नव्या कोऱ्या मालिकेला इतकं प्रेम मिळतंय, तुझ्या फ्रेंड्सच्या काही रिएक्शन झाल्या?
आता एक्झाम चालू आहेत म्हणून वेळ नाही भेटत.
अगदीच. पण इंद्रायणीच्या आईला मला हा प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा इंद्रायणीच्या भूमिकेसाठी सांचीची निवड झाली तेव्हा ती प्रोसिजर कशी सुरू झाली आणि आता तुमच्या मुलीला इतकं प्रेम मिळतंय हे बघून तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटते, खूप म्हणजे स्पीचलेस झाले, खूप आनंद होतो आहे. सगळ्यांचे मेसेजेस येत आहेत, कॉल येत आहेत की खूप छान दिसते, प्रोमो खूप छान आहेत, खूप क्यूट दिसते, गोड दिसते, असे बऱ्याच जणांचे कॉम्प्लिमेंट खूप छान येत आहेत. आणि जेव्हा आम्हाला म्हणजे मेसेज आलेले आलेला की इथे ते रिक्वायरमेंट आहे, पुण्याला असं असं audition आहे, आम्ही audition ला गेलो. नंतर काही दिवसांनी कॉल आला की सिलेक्टेड आहे म्हणून, आणि मग नंतर वर्कशॉप वगैरे चालू झाला.
अगदीच indrayani, पण मालिकेच्या प्रोमोजमधून तर तुला खूप प्रेम मिळतंय, पण तुझ्या तुला तुझ्या audition चा किस्सा आठवतो का किंवा audition मध्ये तू कोणता डायलॉग म्हणाली होतीस तो आता तुझ्या फ्रेंड्सला म्हणून दाखवशील?
आता तर मी अं, तेव्हाच पाठ केलेला, आता विसरून गेलेली मी.
आत्ता या मालिकेतला तुझा जो आवडता डायलॉग आहे तो म्हणून दाखवशील?
आय बाया चाफा मेलाय वाटतं.
वाव, किती गोड. आणि या मालिकेत तुझ्यासोबतच इतर कलाकार सुद्धा आहे, अनिताताई आहे, संदीप दादा आहेत. सो या सगळ्या कलाकारांबरोबर तुझी मैत्री कशी झाली आणि दोन छोटे बाल कलाकार सुद्धा आहेत, सो त्यांच्या त्यांच्यासोबत मैत्री कशी झाली आहे?
मी असं खेळत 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 मैत्री झाली आमची.
अरे वा. पण अ, जे मालिकेचं indrayani या मालिकेचं टायटल सॉन्ग आहे ते सुद्धा खूप व्हायरल होतं. या टायटल सॉन्गमधला तुला काही ओळी पाठ झाल्या असतील, मग त्या तुझ्या फ्रेंड्ससाठी गाऊन दाखवशील?
थोड्या वेळी हम्म.
तुला ज्या येतात त्या.
गीत तुझ्या बोलण्याचा, वारा संगत हालण्याचा, पाखरांशी बोलण्याचा, चालण्याचा चालण्याचा.
वाव, किती गोड. आणि मला असं कळलंय की इंद्रायणीला ऍक्टिंग सोबतच डान्स करायलाही फार आवडतो, बरोबर आहे?
बरोबर.
अगदीच. फार वेळ घेत नाही तुम्हा लोकांचा. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि तुला खूप प्रेम मिळतंय. सो तुझ्या पुढील प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.